थोडा एक छन्नी आहे आणि तो स्वतःलाच आकार देतो आहे. मी वडिलांना लाडाने जाब विचारला, मला सुंदर फोटो काढून हा दगडाचा फोटो का ठेवलाय? वडिलांनी उत्तर दिले, त्यातून तुला काय बोध होतो? मन चक्रावले, मन वेडावले, मन विचार करण्यात मग्न झाले. रशिये श्रोते हो व ज्ञानदेवतेच्या खुर्चीवर विराजमान असणारे तज्ज्ञ परीक्षक, मी गुलमोहर इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी विभूती रामहरी वायचळ विषय मांडते, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सद्गुरू वामनराव पै म्हणतात, आपल्याला कोणी घडवूही शकत नाही आणि बिघडवू शकत नाही. मानवी जीवन जगत असताना आपल्याला पुढे जायचे असेल तर दुसरे कोणीही आपल्याला पुढे नेऊ शकत नाही. आपल्याला पुढे नेणारं एक आणि एकच व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे आपण स्वतः. एक भिल्ल समाजातील मुलगा, तो गर्भात असतानाच वडिलांचा मृत्यू झाला. आईचा व भावंडांचा सांभाळ मावशीने केला. मावशीचा मोहापासून दारू विकण्याचा व्यवसाय, कुटुंबच काय पूर्ण गावच शिक्षणापासून कोसो दूर. आणि त्याच वातावरणातून एक मुलगा जिद्दीने उभा राहतो. इयत्ता दहावी बारावीला पहिला येतो, एम बी बी एस होतो, त्यानंतर I P S होतो आणि तोच मुलगा I S होतो. ते म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माजी कलेक्टर राजेंद्र भारूड साहेब. ते एक वाक्य आपल्या भाषणामध्ये म्हणतात, you are a creator of your own destiny, म्हणजे तुमच्या नशिबाचे निर्माता तुम्ही स्वतः आहात. सगळे श्रोते हो, असे म्हटले जाते, आपल्या पाचवीला सटवाई आपले नशीब लिहित असते. कोणती सटवाई आपले नशीब लिहित नसते बरं का मित्रांनो. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो. आपल्याला पुढे नेणारी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे आपले सकारात्मक विचार आणि त्यावर केलेली कृती. आपण आपल्या बुद्धीचा आणि वेळेचा वापर कसा करतो यावर आपले पुढे आयुष्य कसे घडेल ते ठरते. मित्रांनो, एक दाखला देते बघा ना. एक छोटीशी मुलगी, तिला वयाच्या चौथ्या वर्षी निमोनिया झाला आणि ती पॅरालाइज झाली. डॉक्टरांनी सांगितले की ती ब्रेसेस शिवाय कधीच चालू शकणार नाही. ही छोटीशी मुलगी इतर मुलींना खेळताना बागडताना पाहत असते. तेव्हा ती तिच्या आईला म्हणाली, मला सुद्धा या ब्रेसेस नको, मला ही खेळायचे बागडायचे आहे. आईने एक वाक्य सांगितले, तू जर ठरवलं तर तू चालशील, धावशील ही. हिच्या डोक्यात ते फिक्स बसले, मी जर ठरवले तर मला करता येईल. आणि वयाच्या नवव्या वर्षी ती ब्रेसेस शिवाय चालू शकली. वयाच्या तेरा वर्षानंतर तिने अनेक रनिंग स्पर्धेत भाग घेतलाही, परंतु प्रत्येक स्पर्धेत पहिले येत राहिली, पण शेवटून शेवटी एक दिवस असा उजळला, तिने त्याच्या बुद्धीला ताकद बनवली आणि एकोणीसशे साठच्या ऑलिम्पिक स्पर्धेत पोहोचली सुद्धा. शंभर मीटरच्या रनिंग रनिंग रेसमध्ये तिला गोल्ड मेडल मिळाले. दोनशे मीटरच्या रनिंग रेसमध्येही तिलाच गोल्ड मेडल मिळाले. चारशे मीटरच्या रनिंग रिलेमध्येही त्यांनाच गोल्ड मेडल मिळाले. एकोणीसशे साठच्या ऑलिम्पिक स्पर्धेत असा विक्रम केल्यामुळे ती the fastest woman in the world म्हणून नावाजली गेली. ती म्हणजे विल्मा रुडॉल्फ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या एका भाषणात म्हणतात, तव्याचा जाय भुरसा मग तो सहजच होईल आरसा. म्हणजे तवा घासला की त्याला सहजच आरशाचे रूप प्राप्त होते. म्हणजेच आपल्यातील अज्ञानांना बाहेर काढले की आप आणि काढून आपल्यातील सद्गुणांना सद्गुणांचा अंगीकार करणे म्हणजेच होय. सद्गुरू वामनराव पै म्हणतात, quality of life depends upon quality of thought. म्हणजेच आपल्या विचारांमध्ये क्वालिटी असणे गरजेचे आहे. आपल्या मेंदूरूपी सॉफ्टवेअरमध्ये आपण जे इन्स्टॉल करू तेच बाहेर येणार आहे. म्हणूनच सांगते, सदा सुसंगती घडो, सुजन वाक्य कानी पडो. संत कबीर कहते, कस्तुरी कुंडली बैसे मृग ढूंढे वन माहे, कस्तुरी कुंडली बैसे मृग ढूंढे वन माहे. म्हणजेच हरिणाच्या नाभीतच कस्तुरी असते आणि तिचा सुगंध सगळीकडे पसर.